नमस्कार मंडळी, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर. आज आपण काल झालेल्या आरोग्यसेवक 40% या परीक्षेचे अनालिसिस बघणार आहोत. परंतु त्याआधी चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग कुठलाही वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. सर्व सरळ सेवा स्पर्धा परीक्षांकरिता आपण एक पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम सुरू केला आहे. विद्यार्थी मित्रांनो, यात आपल्याला काय काय भेटणार आहे आता आपण याची माहिती घेऊयात. यात आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी लागणाऱ्या सर्व विषयाच्या ई नोट्स भेटतील. एकूण 60 विषय असेल यात आणि 1000 पेजेसच्या नोट्स असतील. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. पहिल्या 45 दिवसात मराठी आणि इंग्लिश कव्हर केले जाईल आणि पुढील 45 दिवसात GK reasoning आणि मॅथ कव्हर केले जाईल आणि शेवटचे 10 दिवस हे प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी असतील. त्यानंतर पुढे दर रविवारी झालेल्या सिलेबसवर टेस्ट घेतला जाईल आणि ॲनालिसिस केलं जाईल की तुमचं कुठे चुकतं आहे आणि तुमच्यात कुठे कमी आहे. त्यानंतर पुढे अगदी सुरुवातीपासून मार्गदर्शन केले जाईल, जसे की पुस्तक कोणतं निवडायचं, टेस्ट सिरीज कोणती निवडायची याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन केले जाईल. त्यानंतर पुढील वैशिष्ट्य, जर तुम्हाला एखादा विषय अवघड जात असेल तर त्याचा स्टडी नेमका कुठून करायचा, कोणतं यूट्यूब चॅनल फॉलो करायचं, कोणत्या नोट्स फॉलो करायच्या याबद्दल रेफरन्स दिला जाईल. तर अशा प्रकारे हा आपला पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम असेल. त्याची फीस असेल विद्यार्थी मित्रांनो 501 रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला याबद्दल अधिक माहिती घ्यायची असेल तर तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता, 7822815937. यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉलही करू शकता. बघा मित्रांनो, आरोग्यसेवक 40% भरती 2024 10/6/2024च्या सर्व पेपरचे अनालिसिस. मित्रांनो, आता आपण वन बाय वन प्रत्येक विषयाचे अनालिसिस बघूयात. चला तर मग मराठी व्याकरण या विषयात काय विचारले हे बघूयात. मित्रांनो, मराठी व्याकरणात समानार्थी शब्द 2 ते 3 प्रश्न विचारले होते. त्यानंतर विरुद्धार्थी शब्द 2 ते 3 प्रश्न. त्यानंतर वाक्यप्रकारात 2 प्रश्न. वाक्यप्रकार म्हणजे संयुक्त वाक्य कोणते, केवल वाक्य कोणते किंवा मिश्र वाक्य कोणते, असे वाक्याचे 3 प्रकार आहे विद्यार्थी मित्रांनो, यावर प्रश्न होता. त्यानंतर पुढे विरामचिन्ह यावर एक प्रश्न होता. त्यानंतर रिकाम्या जागा भरा यावर 1 ते 2 प्रश्न होते. त्यानंतर पुढे उतारासंबंधी प्रश्न 5 ते 6 प्रश्न. विद्यार्थी मित्रांनो, यावर IBPS खूप प्रश्न विचारते. मी जेव्हा पुरवठा निरीक्षकची परीक्षा दिली होती त्यावर 7 ते 8 प्रश्न आले होते उतार्यावर.
त्यानंतर शुद्ध शब्द 1 ते 2 प्रश्न. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ॲनालिसिस केल्यानंतर कळलंच असेल की IBPS हे शब्दसंग्रहावर प्रश्न विचारत असते. शब्दसंग्रह आणि तुमचं भाषेचं ज्ञान किती आहे तुम्हाला त्यावर प्रश्न विचारत असते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर IBPSची परीक्षा देत असाल तर तुम्ही व्याकरणचा अभ्यास केला नाही तरी चालतो, परंतु तुमचे भाषेचे वाचन आणि भाषेच्या शब्दसंग्रहावर पकड पाहिजे, तेव्हाच तुम्ही ही परीक्षा पास होऊ शकता. त्यामुळेच विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही शब्दसंग्रहावर तुमची पकड मजबूत करा आणि तुम्ही भाषेचे वाचन वाढवा, म्हणजे अवांतर वाचन तुम्ही करा. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण बघूयात इंग्लिश ग्रामरमध्ये काय विचारले. तर विद्यार्थी मित्रांनो, पॅराजंपलवर 3 प्रश्न होते. त्यानंतर पॅसेजवर 5 ते 6 प्रश्न, फिल इन the ब्लँकचे 3 ते 4 प्रश्न, सिनॉनिम्सवर 1 ते 2 प्रश्न, अँटोनिम्सवर 1 ते 2 प्रश्न, एडियम्सवर 1 ते 2 प्रश्न, व्हॉइसचे 2 प्रश्न, क्वेश्चन टॅगचे 2 ते 3 प्रश्न आणि आर्टिकलवर 2 प्रश्न. विद्यार्थी मित्रांनो, इथे इंग्रजी व्याकरणातही बघा की शब्दसंग्रहावरच जोर दिलेला आहे. ते फक्त चेक करतात की याला भाषेचं किती नॉलेज आहे आणि याच्याकडे किती शब्दसंग्रहाचा साठा आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमचा शब्दसंग्रहाचा साठा वाढवा. त्यानंतर पुढे GKमध्ये काय विचारले होते हे बघूयात. विद्यार्थी मित्रांनो, भूगोलाचे 2 ते 3 प्रश्न होते. यात महाराष्ट्राचा भूगोल विचारला होता आणि भारताचा भूगोल विचारला होता. विद्यार्थी मित्रांनो, भूगोलाचा अभ्यास करताना सर्वप्रथम तुम्ही नद्या या घटकावर तुम्ही भर द्या विद्यार्थी मित्रांनो, कारण की IBPS आणि TCSच्या प्रत्येक परीक्षेत नद्याचे उगम, नद्याच्या उपनद्या, कुठून किती राज्यातून ती नदी वाहते असे प्रश्न विचारतात किंवा त्या नदीची लांबी किती यावर प्रश्न विचारले जातात. त्यामुळे तुम्ही नद्या करा आणि डोंगर, थंड हवेचे ठिकाणे इत्यादीवर प्रश्न विचारले जातात. आणि अजून एक, जे टायगर रिझर्व असतात किंवा अभयारण्य असतात त्यावरही प्रश्न विचारले जातात. त्यानंतर इतिहासमध्ये 2 ते 3 प्रश्न, MS म्हणजे महाराष्ट्राचा त्यात समाजसुधारक येतात आणि आधुनिक भारताचा इतिहास त्यावर 2 ते 3 प्रश्न होते. त्यानंतर पुढे पॉलिटीत पंचायत राज, विधिमंडळ, लोकसभा, राज्यसभा यावर 2 प्रश्न. त्यानंतर भारतीय अर्थव्यवस्था, यात विद्यार्थी मित्रांनो पंचवार्षिक योजना करा तुम्ही परफेक्ट आणि RBIची स्थापना केव्हा झाली, RBIचे फंक्शन काय यावर भर द्या. आणि इतिहासमध्ये विद्यार्थी मित्रांनो व्हाईसरॉय, त्यानंतर काँग्रेसची जी अधिवेशने झाली आहेत तेही करून जा. त्यानंतर चालू घडामोडीमध्ये निधन वार्ता, सध्याच्या नियुक्त्या, सध्याच्या ट्रॉफीज कोणी जिंकल्यात किंवा कोणाला कोणते पुरस्कार देण्यात आले यावर भर द्या. त्यानंतर विज्ञानचे 2 ते 3 प्रश्न होते. अशा प्रकारे GKचा पॅटर्न होता. त्यानंतर रिझनिंग आणि मॅथमध्ये काय विचारले होते ते आता आपण बघूयात. अक्षरमालेवर 2 ते 3 प्रश्न होते, एकदम इझी. त्यानंतर संख्यामाला 3 प्रश्न इझी, तर्क अनुमान 2 प्रश्न, नातेसंबंधावर 1 ते 2 प्रश्न. विद्यार्थी मित्रांनो, इथे रिझनिंग आणि मॅथ एकत्र करून विचारलं होतं, जसं की तलाठ्याला विचारतात.
त्यानंतर काळ व काम, काळ काम वेग 2 प्रश्न, समीकरणे त्यात बैठक व्यवस्था, पझल असे प्रश्न विचारले होते. वेगवेगळ्या अंतरवर 2 प्रश्न, त्यात रेल्वेचे प्रश्न होते. घड्याळवर 1 प्रश्न होता, कॅलेंडरवर 1 प्रश्न होता आणि टक्केवारीवर 1 ते 2 प्रश्न. विद्यार्थी मित्रांनो, जे मॅथ्सचे प्रश्न होते ते थोडे कठीण होते, रिजनिंगचे प्रश्न अतिशय सोपे विचारले होते. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो कालच्या तिन्ही शिफ्टचे ॲनालिसिस होते. विद्यार्थी मित्रांनो, अशी माहिती तुम्हाला आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक व शेअर करत जा आणि भरतीसंबंधी तुम्हाला काही प्रश्न पडत असतील तर ते मला कळवा, मी त्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you, Jai Hind. आणि गव्हर्नमेंट जॉब अपडेटसाठी आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हायला विसरू नका. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, तिथे क्लिक करून तुम्ही आपल्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. धन्यवाद.